गाईज, मी आलोय वणीगडावर, तर तुम्ही वातावरण बघू शकता वणीगडाचं, जबरदस्त आहे. म्हणजे ते वणीगड वणीगड जस्ट आणि मागचं वातावरण बघू शकता, एकदम मस्त, एकदम चारही साईडनी एकदम मस्त. आता थोड्याच वेळात पाऊस चालू होणार आहे. इकडं तू दमला का इथं वर चढून?
नाही.
नाही का? तुम्ही बघू शकता या साईडला मस्त गाया वगैरे एकदम मस्त चरताय.
ते दोघ जण येऊन राहिल्या.
शीतकडा तिकडे तिकडने आणि इकडून बघू शकता तुम्ही डोंगर एकदम व्यवस्थित व्यवस्थित. आता जस्ट आता जस्ट पाऊस चालू झालाय आणि आम्ही कुठे थांबलो बघा. एक गाव आहे मस्त, एक एक नंबर असा गाव आहे. हवेमुळे तर काही आवाजच येत नाही. किती सुंदर असा रोड आहे बघा असं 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 असं. आणि ते मार्कंड ऋषी काय बोलतात त्याला, मार्कंड ऋषी मला बोलता येत नाही सर. वा, हवा खूप जोरात आहे. वातावरण म्हटलं तर एकच नंबर इथलं आहे. कपडे बिपडे वगैरे. आणि ते आई आई सप्तशृंगीचं ते तिथं बसलेली आई सप्तशृंगी. इथून एकदम सुंदरस दिसत बघू शकता वर मस्त एकदम ढगाळ वातावरण झालंय, धूप धूप आलंय सर. तिकडे तिकडे ऊन आलं एकदम मस्त पैकी. आणि ते तळ बघू शकता एकदम भारी वाला. तुम्ही कधी आली आहेत का? हे महाराष्ट्रामध्ये, तुम्ही का महाराष्ट्रामध्ये. हवेमुळे मला काही बोलता येत नाही. ते बघा सुंदरस ढगाळ वातावरण, त्याच्यात आई बसलेली आहे. एकदम असं व्यवस्थित. आणि आम्ही कुठे बघू शकताय, वा एकदम मस्त ठिकाणी आहे. आणि गडावर म्हटलं तर एकच नंबर वातावरण मस्त. कधी पण कधी पण या. एक घाट तो आपले तिकडं घाटाचा रोड आहे तिकडे. आणि इथं खूप छान असा नजारा दिसतोय मार्कंड ऋषी इकडे. मस्त असं शांत वातावरण. तुम्ही बी कधी याल, मस्त दर्शन घ्या आईचं. आई तिथंच बसलेली आहे. तिकडून खूप सारं आणि स्पोर्ट मस्त भेटलाय मला व्हिडिओ बनवायला इथं. काय म्हणता चिकू, स्पोर्ट एकदम मस्त बघितलंय. आणि इथं गाया वगैरे एकदम मस्त, एकदम मस्त वाटत.
ते चांगलं वाटतं.
हे तर
इकडे तलाव पण आहे. शेता एक नंबर. तुम्ही कधी येऊन बघा.
मस्त एकदम. आता भाऊनी बोललंय तर तुम्हाला येऊन बघावंच लागेल. आणि व्हिडिओला लाईक तरी करा, एक लाईक करा. तुम्हाला आवडला असेल तर कसा फर्स्ट व्हिडिओ, हे second second video.
सबस्क्राईब करा.
Bye bye.